Shree swami samarth. नवरात्राला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा व दिव्याची दिशा कोणती असावी जाणून घेऊया. माझ्या व्हिडिओला थोडासा उशीर झाला तरी आपण जाणून घेऊया. चला, नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावावा, तिचे फायदे व नियम अटी. दिवा हा प्रकाश पसरवतो, देवाकडून आशीर्वाद भेटतो म्हणून आपण दिवा लावतो. कोणतेही मंगल काम करतो किंवा कोणतेही समारंभ करतो त्यासाठी आपण आधी दीप प्रज्वलित करतो. तसेच दिव्याची वात हे आपल्याला उच्चतेच्या त्याचप्रमाणे आपली पण प्रगती होते. म्हणजे दिव्याची वात जेवढी उंच शांत जळेल तेवढी आपली प्रगती होते. तसेच दिवा लावताना आपल्या कुटुंबाचे कल्याण होऊ दे असे म्हणत दिवा लावा, दिवा लावले जाते. हिंदू धर्मात कोणतेही कामाआधी आपण दिवा लावतो. आपण सकाळ संध्याकाळ देवाजवळ दिवा लावतो. नवरात्रीमध्ये दिवा लावण्याचे काही नियम पण असते. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी? नवरात्रीमध्ये अखंड दिवा का लावतात? आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षभरात आपण दोन नवरात्र साजरी करतो. एक नवरात्र असते चैत्र नवरात्र आणि दुसरी असते अश्विनीमध्ये. अश्विन महिन्यात आपण शारदीय नवरात्री करतो. देवी आईला प्रसन्न करण्यासाठी जपमाळ आपण ग्रंथ पठण करतो. देवीचे आपण ग्रंथ पठण करतो. तर असं म्हणजे हे आपण 9 दिवसात आपण घटस्थापना करतो, अखंड दिवा लावतो. तसेच अखंड दिवा लावताना तिळाच्या तेलाचा वापर करा किंवा तुम्ही तुपाचा जरी वापर केला तर चालते. तसंच नवरात्रीत आपण अखंड दिवा का लावतो तर जगदंबा अंबाबाईचे आशीर्वाद मिळावे, तसेच घरात सुख शांती समृद्धी सर्व कार्य सिद्ध व्हावे म्हणून आपण नवरात्रीत हे अखंड दिवा लावतो. तसेच खाली ठेव, आपल्याला काय करायचं, खाली ठेवायचं नाही. म्हणजे दिवा एक लाल कपडा घ्यायचे, त्यावरती तांदूळाचं अष्टकमल काढून घ्यायचे आपल्याला मध्यस्थानी. जर तांदूळाचे काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अष्टकमल नाही आलं तर तुम्ही स्वास्तिक जरी काढून घेतलं तर चालतंय. तसंच तिळाचे तेल घ्या आणि देवाचे तेल हे कशालाच तुम्ही हात लावू नका, म्हणजे सेपरेट ठेवायचं. असं तुम्ही वर्षभरही करायचं, म्हणजे सेपरेटच ठेवायचं, म्हणजे देवांचे तेल हे सेपरेट ठेवा. तसंच तेलाची बाटली किंवा कॅटली हे आपल्याला सेपरेट ठेवायचं आहे. अखंड दिवा लावताना तसंच आपल्याला अखंड दिवा लावताना काळजी घ्यायची. घरी कोणीतरी असायला पाहिजे. आपण अखंड दिवा लावला तर सकाळ संध्याकाळ आरती करून घ्यावं. आपल्या घरात काही पण आपल्या घरात आई अंबाबाईला नैवेद्य दाखवा. खडी साखर ठेवा, मध ठेवा, तूप साखर ठेवा किंवा दूध साखर ठेवा, केळी ठेवा, असे फळं ठेवा. तसंच दिव्याची दिशा ही ईशान्य दिशा म्हणजे कोणता उत्तर पूर्व ईशान्य कोण म्हणजे उत्तर पूर्व यामध्ये जो दिशा येते म्हणजे त्याला ईशान्य दिशा असे म्हणतात. देवी देवते स्थान या दिशेला मानले जाते. म्हणून अखंड दिवा म्हणजे पूर्व दक्षिण दिशे म्हणजे आग्नेय कोपऱ्यात आपल्याला आग्नेय कोण्यात हे ठेवायचा शुभ मानले जाते. तसंच पूजेच्या वेळी दिव्याची तोंड हे पूर्वकडे व उत्तरेकडे असले पाहिजे. अखंड दिवा ठेवण्यापूर्वी गणेश भगवान आणि जगदंबा मातेची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून घ्यायची व दिवा लावायचे. म्हणायचे, शुभम करोती कल्याणम आरोग्यम आरोग्यम सुखदा संपदा शत्रुबुद्धी विनाशय आरोग्यम धन संपदा नमोस्तुते म्हणत असं आपल्याला अखंड दिवा लावायचे आहे. नियम नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची वात हे पूर्व दिशेला ठेवल्यामुळे आयुष्य वाढते. तसेच तसेच आपल्याला पश्चिम दिशा ठेवल्याने दुःख वाढते. दिव्याची वात हे उत्तर दिशेला ठेवल्याने धन लाभ होते. दक्षिण दिशेला ठेवल्याने नकारात्मकता घरात येते. तसंच आपल्याला नवरात्रीत आपल्याला अखंड दिवे देखील प्रज्वलित केले जाते. परंतु या नियमाने नेमके काय कारण आहे हे आज आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला महत्वाचे स्थान प्राप्त केले आहे. नवरात्रीत 9 दिवसामध्ये देवीचे 9 विविध रूपाची पूजा व आराधना केली जाते. यंदा सोमवार 22 ऑगस्ट पासून शारदीय नवरात्राला सुरू सुरू होणार असून बुधवार 1 ऑक्टोबर हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असेल. यंदा तृतीय तिथी 2 दिवस असल्याने नवरात्र 10 दिवस असेल. तसेच 2 ऑक्टोबर रोजी दसरा साजरा केला जाईल. या दरम्यान भारतामध्ये नवरात्रीच्या दिवसाला घटस्थापना केली जाते. दररोज विविध फुले व पानांची माळे देवीला अर्पण केली जाते. शिवाय अखंड दिवे देखील प्रज्वलित केले जाते. परंतु यामागे नेमके कारण काय आहे आज आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी दीप प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. दिव्याच्या प्रकाश उत्पन्नी प्राप्त असून दिव्याचे सकारात्मकता ऊर्जेचा संचार होतो आणि कुटुंबात आनंद, समाधान, समृद्धी प्रदान करतो, असा यामागे हेतू आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये पूर्ण 9 दिवसापर्यंत अखंड ज्योत लावावी, कारण अखंड ज्योतीला साक्षात आदिशक्तीचा रूप हे मानला जाता आणि त्याची पूजा केली जाते. तसंच अखंड ज्योत लावण्याचे नियम. जर अखंड दीप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावत असाल तर तो दिवा योग्य जागी लावा. मी तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार हा दिवा देवाजवळ किंवा उत्तर पूर्व ईशान्य दिशेला लावावा. अखंड दीप लावत असाल तर घरात संपूर्ण नवरात्र मांसाहार करू नये. अखंड ज्योत नवरात्रीचे 9 दिवस विझू देऊ नका, कारण हे शुभ मानले जाते. दिवा विझू नये म्हणून काचेच्या आवरणाने त्याला झाकून ठेवा, म्हणजे काचेच्या ह्याच्याने. जर ज्योत दिव्याची मूर्तीजवळ ठेवत असाल तर तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवा आणि तुपाचा दिवा ठेवत असाल तर देवीच्या उजव्या बाजूला ठेवा. तसं शुभ मानले जाते.
दिवा लावताना दीप घृत दक्षे तेल युत वामन वामत या मंत्राचा उच्चार करा. अखंड दिवा तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी ठेवता त्या ठिकाणी स्वच्छ असायला पाहिजे हवे. शिवाय घरात शैचन्य आसपास ठेवू नये. अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा माहिती व शुभ मुहूर्त. नमस्कार. Shree swami samarth.